चार पाच दिवस झाला काही बाहेरचा बघला नव्हता ना.
गाईच कसं दिसतोय मी जरा सांगा जरा कमेंट मध्ये. लय दिवस तुम्ही मला बघला नसेल.
चला तर काही चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं सात वाजलं. चला हा आई बरी आहे. चला तर गाईस पोचलो दुकानामध्ये ना, सगळा मावरा लावून झालेला. मावरा तर आज काही तुम्हाला दाखवीत नाही, जास्ती काही मावरा आणला नाही, थोडा थोडा आपल्याला मोठी ताईने मावरा आणून दिलेला, तोच मी इथं लावलेला. तर आता तरी पण दहा वाजल्यान, तर पहिले नाश्ता करून घेता, मग बघू पुढचा क काम क नाही त्या बघू आता समजन. तर आज आईला सोडायची आहे, चार पाच वाजता आईला हाणाला पण जायला लागेल. तर सगळा मावरा लावून झालेला, थोडा म्हणजे तरी पण रास मावरा. दहा वाजलं नाही बघा, दहा वाजलं. या तर मस्त नाश्ता करायला गरमागरम ना मागवली आज मिसल पाव मागवले. आज काल जेवायला जरा कमी बनवलेला म्हणून आज मिसल पाव खायला लागलं. बस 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 पोचलो किचनमध्ये. पहिले हवेली आले, पहिले आईला जेवायला घेऊन जातात दवाखान्यात, मग मी जेवायला येतो. जेवायला खूप बनवली घरामध्ये. या साईडला मस्त मटण आहे, या सुरमच्या बोट्यात मस्त तळलेल्या आहेत, किती मस्त दिसतं बघा तळलेल्या पीस. इकडं आपली किशोरीने एंट्री मारली. एक दोन तीन, हली हली. चल जेवायला दे, चला आईला पार्सल करून ठेवले का? यो मला वाटलं द्यायचा. चल त्याला कुठे द्यायचं? हां त्याला जेवायला दे ना, जेवायला दे दुकानावर जाऊन तो. थांब नको दे. हॅलो हॅलो बोलता द्याव नको, मी बाय आईच्या रांगशा येता मग त्याला दे ना, दे चल दे तू इथं बसून राह, दे इथं मी आहो. चल पोचलो दवाखान्यात. डबा बघा आईला करतो हल्ले. या आईला मस्त भात आहे, फुलं नाही. हां यो बघा मस्त मटण आणलेलं आहे. येन सुरमच्या बोट्यात थांबा, येन सुरमच्या बोट्या नाही, नुसतं सुरमचा एक पीस दिले आवसा आईला. तीन चार दिवस भाजी खाऊन खाऊन दमली, त्यामुळं थोडा आज शुक्रवार म्हणून तिला थोडा दिलेला, तर बाबा थोडी तरतरी येईल. ती बघा सलाईन अजून चालूच मस्त असती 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 येते. जागी या ती नाटक करतो बाप्पाचा. या काही दुपारचं वाजलं साडेतीन वाजलं. तर आता आईची L I C mediclaim pass झालेली आहे. तर पहिले आईला हाणायला जाता, आई दवाखान्यानं ना तिला आता पहिले घरात घेऊन येतात. चार पाच दिवस झालं तिला पण तिथं करमत नसेल, कोणाला हाऊस नसतं दवाखान्यात राहायची, पण काय ना तब्येत खराब झाली त्याच्यामुळं दवाखान्यात जायला लागतं.
चला तर काहीच पोचलो दवाखान्यामध्ये. तर आल्या आल्या पहिले सगळा भरून घेता, बराच काही पण हे इथं तर जायची तयारी करता. आई जागी आहे. ते बघा टाकली राहिली सगळा आपला तो गाला सोडू ना, बाटली पाण्याची काही कामाची नाही. काही जायला निघता मोबाईल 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 मेन घरच्या चादर हल्ली ती आईनी. चला आता असती असती चला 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 लागले लिफ्ट आली. चला आता आईला जरा बरा वाटला असेल. चार पाच दिवस झाला काही बाहेरचा बघला नव्हता ना. आता पहिले हिला दुकान दाखवत आपला, मग घराने दा. चल रे पटापट. आहे ना दुसरी बघते का उतराला?
नाही, तुला नाही आला.
हा मला नाही आला. जुली जुली इकडं इकडं जी बघ कोण आली, बघ जी बघ कोण आली. हा तिला आता माहित पडला बघ. <laughs> जुली. चला तर गाईच पोचलो दुकानामध्ये. आईला घरा सोडले ना दुकानावरल्या नाही इथं मावरा एकदम व्यवस्थित लावून झालेला. तर आता सगळी साफसफाई करायची आहे. या साईडला सगळं सामान करताना सगळा धुवून घेता व्यवस्थित. या चहा पियाला द्याय पहिले. सगळी साफसफाई एकदम व्यवस्थित करून झालेली आहे. तो थोडाफार पाणी खालच्या निघा नाही म्हणून तो बघा एकदम स्वच्छ धुवून झालेला. सगळं टप म्हणजे सगळा खाली करून झालेला, काहीच मावरा नाही. येन जराशी कोलबी आहे आणि येन चार पाच सुरमई आहेत. या बघा तवराच मावरा, बाकी यो पण सगळा खाली आहे. यो बघा खाली आहे, ये साईडला यो पण खाली आहे सगळा. तर इथं मस्त मावरा लावून झालेला, आवराच मावरा. ते साईडला वाव. पोचलो आमचे. कुठं पोचलो रे?
घरात.
घरा नाही, कोणचे घरान?
मावशीचे, मच्छी मावशीचे, पूनम मावशी.
कुठले मावशीचे? नाव काय? हा मोठे ताईचे घरान पोचलो. ही आपली पिया आहे. बरेच दिवसानंतर मी इकडे आलो नाही गे,
मामाला कामच नाही खपत.
कामाने खपत बाबू काय करणार.
मामा चल उद्या पुष्पा बघायला.
पुष्पा मी बुक केलेला आहे.
उद्या ना
त्या दिवशी मी सांगला मामा रात्री मेसेज करून की मामा आपण अकराला जाऊ.
बबले आम्हाला बघायला.
नाही. हो सांगितलं, मी केलता मेसेज.
जाऊन पण आला.
हा जाऊन आला पिक्चर ना.
हम्म खपला.
हा जाऊन आला, भारी असं.
तीन तासाचा होता ना.
तीन तासाचा होता. ये साईडला बघा गुरुवार चालू आहेत ना.
नाही, गुरुवारचा कालच मांडला, आता नाही काय.
हा आज शुक्रवार ना.
चला असती असती चालत चालत आलो. नीलमताईची इथं आलो.
नाही मध्ये झाला होता, अर्धा आयुष्य गेला होता तुझा दादा.
दादा अर्धा आयुष्य खपला.
नाही का आपला
सांगू नको कोणला मा का बघ ना
अजून दादाचा आयुष्याचा चालू होता.
हा
आता दादा आयुष्याचा चालू होला. आता पोर होईल, मग त्याला न्या आणला कर, बाबूला औषध नाही आला, जा दवाखान्यात घेऊन जा.
आता चालू झालं.
हा शाल जिंदगी कशीच आहे.
मग अशी जिंदगी काढायची का?
बघितला का रे? तुला पण तेच आहे का? हा पहिले मजा केली ना पण.
तेच आहे, सगळ्याला तेच आहे.
हा आंबई पण चोरी करायला जायचं ना रोजचे दोन वाजता
अजून बाकी आहे.
जाते. दाखव
ये याला शिम दे ना बाबा यार जेवण.
तोडायला कोणी सांगला? राग जरा कंट्रोल कर ना. तुला तो पंच आणून देऊ कसा तो असा पकड देऊ का पकडशी? राग आला कधी पकडीला दाबाचा असा राग ते कंट्रोल होता आपला.
कारवाली.
करवाल्या करवा लय भारी भारी आहे रे
हे बाई याने पकडले तर मग तुझ्या गावाला आता
कधी
गावाला. जा एक राऊंड मारून वापस जेवण ये.
मला पाहिजे मग मला पाहिजे, मला पाहिजे,
जाय नाही तुला नाही, तिला बघून ये. तिला तिला नाही नाही तिला हा जा लवकर.
मला येते,
आणि मला एक पाहिजे, मला एक पाहिजे.
ना ना परत ए दे, ए दे दे चल दे दे ये तो जाऊन येला तुझे.
मी जाऊन येऊ दे मला, मला जाऊन येऊ दे.
हा पहिले हिला जाऊ दे ना, तुला येतं माहित आहे पहिला हिचा नंबर नाही इथून येन जा.
नाही नाही इथून
बघा
हा
हे बघ इथून इथून राऊंड
जर तिथे
हा
मारतो
गेली तर बघ
हा तर धमकी देते की तिला मारायची.
येते ना तुला पण.
येत नाही का मी शाल पण घेऊन जातो.
रास आगा होईल
हा
शाळेत काय इतके जास्त मला येत.
मग येऊ दे ना.
इथून कुठून टन बस
काय
अरे यो बाबा लय डेंजर पोरी आहे तुझा. ए पप्पा काय करतो? <laughs> असते जा नीट जा बागो.
गुंडालशी ना काय
हा जा लवकर
अरे पण जाऊ पण आला असतो. अरे या नाही तर वरती आण, वरती अजून दे.
बाबा मग तू
जा आता तुझा.
तर मग
का आता.
यो बघा आपला गोलू भाई याला. तुला इथे एक राऊंड सांगितला, दहा राऊंड नाही सांगितलं. तिकडे गेलता उतार जा करा स्टँड लाव. हा जा जा करा जा बाय.
जाऊ, बाय.
गाईच कसं दिसतंय मी जरा सांगा जरा कमेंटमध्ये. लय दिवस तुम्ही मला बघला नसेल आणि कसं दिसतं जरा सांगा जरा. पावडर म्हणून पावडर ना लावली मी, जरा टकला परत चालले माझा.
लय भारी
काय
म्हणून स्वतः लगीन करून टाक लवकर.
सगळी लग्नाच्या मागे लागले आणि मी त्याच टेन्शन मध्ये आले, टकला परत चालले माझा. आता शॅम्पू सांगा जरा. हे बघ, इथून इथून कसं गेले मग माझे.
तो केरलाला जावा ना.
केरल्याला जाऊ पुढचा वार तर केरल्याला जाऊन काय झालं?
आयुर्वेदिक.
चला या गाईज, या जेवायला बघा मस्त जेवायला आजचा. या साईडला मस्त बटाटा ना रस्सा दिली. हे मटण होता, मटण खाला वाटतं. हे साईडला मस्त कोलबी तळलेली आहे, सुरमचा पीस आहे. तर मस्त जेवून जिता. टाइम बघा किती झाले, दहा वाजलं. तर या जेवायला या मस्त. चला.